नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यात पुरवठा विभागात भ्रष्टाचाराविरोधात मनसेचे रणशिंग. 6 नोव्हेंबर रोजी टाळा ठोको आंदोलनाचा उडणार भडका. कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागात गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या भोंगळ आणि भ्रष्ट कारभाराविरोधात अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हाती झेंडा घेऊन दंडुका उगारला आहे. नागरिकांना रेशन कार्ड संदर्भात होणारा प्रचंड त्रास, एजंटांच्या माध्यमातून चालणारे पैशांचे व्यवहार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने होणारी आर्थिक लयलूट या सर्वांविरोधात मनसेकडून पुरवठा विभागाला टाळा ठोको हे आंदोलन 6 नोव्हेंबर 2025 रोजी जोरदार करण्यात येणार आहे. power marathi_news चतुर्थ वर्धापन दिन आणि दीपावली उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या बातम्या, आपला आवाज, आपल्या अभिमानाचा प्रवास. power marathi_news, सत्य, सेवा आणि समाजासाठी सदैव तत्पर. दीपावलीच्या आणि वर्धापन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी. संस्थापक chairman Balasaheb Dhanawade, vice chairman Mahesh Jankar, संस्थापक मार्गदर्शक युवा नेते विकास माने, अध्यक्ष धनगर समाज संघटना कडेगाव तालुका, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग आणि समस्त ग्रामस्थ ढाणेवाडी यांच्या वतीने. सामान्य नागरिकांना रेशन कार्डसाठी वारंवार फेऱ्या माराव्या लागतात, वर्षानुवर्षे अर्ज प्रलंबित राहतात, तर एजंटांच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार करून नवीन रेशन कार्ड दिली जात असल्याचे गंभीर प्रकार समोर आलेत. या सर्व प्रकारामुळे नागरिक त्रस्त झाले असून सरकारी यंत्रणेवरचा विश्वास डळमळीत झालाय. मनसे पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या भ्रष्ट कारभाराचा पर्दाफाश करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात येणार आहे. सामान्य नागरिकांची लूट आणि छळ आम्ही सहन करणार नाही. जोपर्यंत पारदर्शकता येत नाही तोपर्यंत आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कडेगाव पलूस तालुका पदाधिकाऱ्यांनी दिलाय. 6 नोव्हेंबर 2025 रोजी कडेगाव तालुका पुरवठा विभाग कार्यालयातील या आंदोलनामुळे कडेगाव तालुक्यातील प्रशासन हादरण्याची चिन्हे आहेत, तर नागरिकांमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेल्या या पावलाचं स्वागत होतंय. Special report, power marathi_news. आपला जिल्हा, आपली power. power marathi_news network, एकच नजर, चौफेर खबर. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पॉवर मराठी न्यूजच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. सतत सत्य, निर्भीड आणि जनतेच्या बाजूने उभं राहणारं power marathi_news यांच्या पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. जनतेचा आवाज, power marathi_news. शुभेच्छुक Prashant sales and service, Karad, Dahiwadi road, Vaduj, taluka Khatav आणि Prashant sales and service, Mhasurne, taluka Khatav, जिल्हा सातारा.
बजाज कंपनीच्या सर्व नवीन गाड्यांचे अधिकृत अद्ययावत शोरूम तसेच सर्व स्पेअर पार्ट्स उपलब्ध असलेलं एकमेव शोरूम. विक्री पश्चात सेवेच्या हमीची अखंड परंपरा. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9423271517, 9921364414.
इकडे या.
तुझी ऑर्डर काय?
हा? सामान्य माणसं पब्लिक लाईनवरनं काम करते, त्यांना कळत असतं तर इथं आले असते का तुमच्या लाईनीत उभं राहायला?
तुझी ऑर्डर काय?
हा? दोन दोन महिने तिथं रांगेत उभं राहिले असते का माणसं?
तुम्ही किती दिवस झाला आलाय? काय काम आहे तुमचं? नाव वाढवायचं, 15 दिवस झाले येत आहे. यांनी सांगितलं व्यवस्थित तुम्हाला?
15 दिवस झाले ते नाव वाढवायला किती दिवस लागते? काय ते? हा.
सांगितलं 2024ला हे नव्हते तेव्हा आणि याच्या अगोदर यांनी घेतला आज माझं करायला काम.
म्हणजे एक एक वर्ष झालं लोकांचे काम आहे या ठिकाणी. ठीक आहे.
हे नव्हते.
सर्व्हर डाऊन हे कारण आहे फक्त. शनिवार रविवारी लोकांची कामं घ्यायची आणि इथं कामं करत बसायची.
रात्रीच्या 10:30 वाजता, 10:30 वाजेपर्यंत बसले असतात.
पैसे घ्यायचं 2-2, 3-3 हजार रुपये आणि त्या 2-2, 3-3 हजार रुपये देणाऱ्या लोकांची अर्ध्या अर्ध्या तासात का चार चार ट्रॅक्टर आहेत, अर्ध्या अर्ध्या तासात कार्ड दिलेत.
200-300 रुपये घेतात.
पुराव्यानिशी आम्ही इथं आलोय. सगळे पुरावे आहेत आमच्याकडे आता.
दिवसात रेशन कार्ड नवीन रेशन कार्डात नाव ऑनलाईन दिसलीच पाहिजे. नसेल दिसल तर आपण आपलं टोका आंदोलन
वाईट द्या.
बरोबर नाही.
नाही, असू द्या. चला चला.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.